नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे बाजीराव रोडवरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील pure silk, semi silk, South Indian, Kanjeevaram, Banarasi silk साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आहे
कांजीवरम आहे ना,
कांजीवरम. हे ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये, पूर्ण साडीवर बुट्टी.
कॉन्ट्रास्टमध्ये छान आहे, पानांचे बुट्टे असे. पदर पण छान आहे एकदम कॉन्ट्रास्टमध्ये.
हे बघा, पदर आणि बुट्टी असं छान दिसते.
हो, छान आहे. काय प्राइस आहे मॅम ह्याची?
ओके, तर तुम्हाला प्राईस बघा, सहा हजार दोनशे ऐंशीची तीन हजार दोनशे ऐंशी बसते.
तीन हजार दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी.
ह्याच्यात किती कलर मिळतील?
पाच ते सहा कलर येते.
हा ना, छान आहे एकदम, छान आहे एकदम. बुट्टी पण एकदम सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे कॉन्ट्रास्टमध्ये. नल्ली सिल्क ना,
हां, नल्ली सिल्क सहा हजार दोनशे पन्नासची तीन हजार दोनशे पन्नासला बसते.
तीन हजार दोनशे पन्नास.
इसमें भी पाच से सहा कलर भेटेल तुम्हाला.
ओपन करून दाखव ना मग.
पदर आहे, ब्रॅकेट ब्लाऊज येते.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना, असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर एकदम प्लेन साडी आहे ना, बुट्टी अशी नाजूक बुट्टी आहे एकदम,
पूर्ण साडी साडी बुट्टी आहे ना, गडवाल बॉर्डर
अशी बॉर्डर आहे.
गडवालची.
ह्याची काय प्राइस आहे?
तुम्हाला बी एस सी रंगनेगरचं सहा हजार दोनशे पन्नासची तीन हजार दोनशे पन्नासला बसते.
तीन हजार दोनशे पन्नास. छान आहे एकदम. ह्याच्यात किती कलर मिळतील?
पाच ते सहा कलर भेटेल तुम्हाला.
हो ना,
ये साऊथ इंडियन साडी है.
साऊथ इंडियन, छोटी बॉर्डर आहे आणि मोठी बॉर्डर आहे ना.
हम्म.
मला चार हजार जर योग्य डील झाली तर त्या डिझायनर सोबत जे बनवणारा योग्य डील झालं तर चार हजार पर्यंत येणार, नाही तर साडेपाच सहा काही सांगू शकत.
मावशी ये बघा पदर बघा छान आहे.
अशी बॉर्डर आहे
हे पदर आहे, हे ब्लाऊज आहे,
छान अशी, छान आहे पदर.
ब्लाऊज.
हम्म.
हम्म, ते खाली टेलर होण्यासारखं त्याला पिको फॉल पॉलिश फिनिशिंग सगळं करून भेटेल.
एकदम ब्रॉड बॉर्डर आहे, एक साईडने एक साईडने छोटी आहे. ह्याची काय प्राईस आहे मॅम?
आणि तुम्ही ब्लाऊज पण टाकायचं. कुठं राहायला कुठं आहे तुम्ही?
इथे नाही बघ,
तुम्हाला म्हणजे येतील चार पाच दिवसात टाइम देतील ते.
सहा हजार आठशे ऐंशीची तीन हजार आठशे ऐंशी.
तीन हजार आठशे ऐंशी.
हम्म.
छान आहे एकदम. साऊथ इंडियनमध्ये
साउथ इंडियन. इसमें भी पाच से छः कलर मिल जाएंगे.
हो ना. हे गोल्डनमध्ये आहे ना?
गोल्डन मध्ये साऊथ इंडियन.
तुम्ही काय करा, ब्लाऊज शिवून घ्या.
ह्याची काय प्राईस आहे?
तर बिजलँड बिल्डिंग आहे ना इथं, तुम्हाला
तीन आठशेची आहे, सहा हजार आठशेची तीन हजार आठशे.
ह्याचा पदर वगैरे कसा असणार आहे?
पिको फॉल एक दिवसात होईल. पिको फॉल बाहेर करून घ्या.
बघा पदर
हां, गोल्डनमध्ये आहे.
गोल्डन ब्रॉकेटचे ब्लाऊज आहे,
ब्लाऊज द्या बिजलँड बिल्डिंगमध्ये.
हां,
पूर्ण साडी असेल.
एकदम छान आहे आणि सॉफ्ट आहे, अंगाला चोपून चापून बसेल अशी एकदम छान साडी आहे.
अर्जंट देऊन नाही करा.
तीन हजार आठशेला बसते, सहा हजार आठशेची तीन हजार आठशेला ऑफर चालू.
तीन हजार आठशे. छान आहे एकदम, एकदम गोल्डनमध्ये प्युअर.
ये प्युअरमध्ये कांजीवरम, ये उघडून दाखवतो मी.
कांजीवरम ना?
हम्म. इसमें भी कलर मिल जाएगा आपको, बॉर्डर कलर सब अलग अलग मिल जाएंगे आपको. सोळा हजार सहाशे तीसची आठ हजार सहाशे तीसला बसते.
आठ हजार सहाशे तीस. प्युअर कांजीवरम आहे ना?
प्युअर कांजीवरम.
ओपन करून दाखवा ना.
काढायचे, फोटो काढून ठेवायचे. साडी किती आहे का नाही तुम्हाला पण कळायला लागेल ना. चेंज होणे म्हणून ते असते.
असा कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे. हा ब्लाऊज आहे ना?
ब्लाऊज आहे
कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज आहे आणि अशी साडी आहे छान अशी.
मस्त
बॉर्डर पण एकदम छान आहे, इरकल बॉर्डर आहे.
बिलकुल.
काय प्राईस आहे मॅम ह्याची?
सहा हजार आठशे तीस काहीतरी, सोळा हजार.
आठ हजार सहाशे तीस रुपयाला भेटणार आहे आपल्याला. छान आहे एकदम.
इरकलमध्ये इसमें भी पाँच से पाँच से छः कलर मिल जाएगा.
हो. हो ना,
हम्म.
छान आहे एकदम. आणि ह्याची काय ह्याची काय प्राईस आहे?
बारह हजार तीसची सहा हजार तीसला.
सहा हजार तीसला.
इसमें भी पाँच से छः कलर मिल जाएंगे. ये यूनिक कलर कॉम्बिनेशन है.
कॉन्ट्रास्ट जे आहे ना ते कसं आहे माहिती आहे का,
हो,
ये ब्लाउज है.
छान आहे एकदम. कलर एकदम फ्रेश आहे आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टमध्येच असणार आहे. पदर पण कॉन्ट्रास्टमध्येच आहे. छान आहे एकदम. ह्याच्यात किती कलर मिळतील?
पाच से सहा कलर.
पाच ते सहा कलर भेटतील ना ह्याच्यात पण.
आईला आईला वगैरे आता कंपल्सरी घ्यावंच लागेल ना.
सुंदर आहे एकदम
साखरपुड्याचा कार्यक्रम
आणि प्युअर आहे.
प्युअर.
हो,
आहे का नाही?
पेशवाई सिल्क आहे ना हे?
पेशवाई चार हजार सातशेची चार सातशे सात दोन सातशे सत्तावीसशेला बसते.
सत्तावीसशे रुपयाला. याचा पदर वगैरे कसा असणार आहे मग?
छान आहे पदर. आता तुम्ही परत कॉन्ट्रास्टमध्ये
कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे. छान आहे एकदम भरलेला पदर. कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज येणार आहे.
पूर्ण साडी अशी.
वाव, छान साडी आहे एकदम. एकदम सॉफ्टमध्ये, अंगाला चोपून चापून बसेल असे पेशवाई सिल्क. ह्याच्यात किती कलर मिळतील मग?
ज़्यादा कलर, बारह कलर मिल जाएंगे इसमें.
बारा कलर मिळतील ना ह्याच्यात? छान आहे एकदम
ही कार्यक्रमाला जे आहे ना ताई,
बारह कलर मिलेगा इसमें.
पेशवा. हो ना.
छान साड्या
नारायणपेठ.
ना बारा हजार नऊशे तीसची सहा हजार नऊशे तीसला सहा हजार नऊशे तीस.
सहा हजार नऊशे तीसला नारायणपेठ.
नारायण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, पूर्ण साडीवर बुट्टी.
छान आहे एकदम नारायणपेठ. अशी कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे.
सहा हजार नऊशे तीसला बसते. बारा हजार नऊशे तीसची सहा हजार नऊशे तीस.
हो ना, छान आहे एकदम. ह्याच्यात कलर किती मिळतील?
बारा कलर मिळेल.
बारा कलर भेटतात ना. साऊथ इंडियन प्युअर टिश्यू आहे ना?
बावीस हजार दोनशे ऐंशीची बारा हजार दोनशे ऐंशीला.
बारा हजार दोनशे ऐंशी.
ही येवले पॅटर्न आहे. तेरा हजार आठशे तीसला बसते.
तेरा हजार आठशे तीस येवला पैठणी.
हे ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे ना तो? पदर कॉन्ट्रास्टच असणार आहे का?
कॉन्ट्रास्ट पदर.
हो ना.
सुंदर पदर आहे त्यांची. हे तसर सिल्क म्हणून हे तुम्हाला चार हजार आठशे ऐंशीला बसते.
चार हजार हो का?
आठशे ऐंशी. तसर सिल्क. मैडम, ये तो निकालना ही पड़ेगा मुझे अभी. इसमें भी पाँच से छः कलर मिल जाएंगे.
बनारसी सिल्क आहे ना?
बनारस.
ह्याची काय प्राईस आहे?
ही सहा हजार तीनशे पन्नासची तीन हजार तीनशे पन्नासला बसेल तुम्हाला.
तीन हजार तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. हे कतान सिल्कमध्ये आहे. सहा हजार दोनशेला बसते. बारा हजार दोनशेची दोनशे.
सहा हजार. ह्याचा पदर वगैरे कसा आहे? कत्थन सिल्क आहे ना?
कतान असं असते, पदर आहे. ब्लाऊज पण सॉफ्ट साडी.
छान आहे एकदम सॉफ्ट साडी आहे एकदम.
हे अंबानी पॅटर्नमध्ये आहे आता नवीन.
वाव, छान आहे.
तुम्हाला हे बसेल चार हजार नऊशे ऐंशीला. आठ हजार आठ हजार नऊशे ऐंशीची चार हजार नऊशे ऐंशी.
चार हजार. ऑल ओव्हर अशीच आहे का साडी?
ऑल ओव्हर कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज असेल तुम्हाला.
ओपन करून दाखवता का?
पदर आहे, हे ब्लाऊज आहे.
छान आहे एकदम.
ऑल ओव्हर साडी असते.
पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. छान डिझाईन आहे, प्रिंटेड एकदम.
चार हजार नऊशे ऐंशीला बसते.
चार हजार नऊशे ऐंशी.
नीता अंबानी पॅटर्न म्हणतात.
नीता अंबानी. छान आहे.
हे बनारस
ह्याची काय प्राईस आहे?
वर्कमध्ये आहे बनारस सिल्क. हे दहा हजार नऊशे ऐंशीची पाच हजार नऊशे ऐंशीला.
पाच हजार नऊशे ऐंशी. छान आहे एकदम.
ही ऑर्गेन्झामध्ये आता नवीन आले ब्रॉकेट साडी.
ऑर्गेन्झामध्ये.
सहा हजार नऊशे तीसची सहा तीन हजार नऊशे तीसला.
ओपन करून दाखव ना. ऑल ओव्हर अशीच आहे का?
ऑल ओव्हर हे पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
पदर पण छान आहे एकदम.
ब्रॉकेटचे ब्लाऊज येणार असा.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना?
अशा ब्लाऊज.
हां, छान आहे.
छान साडी.
ह्याची काय प्राईस आहे?
सहा हजार नऊशे तीसची तीन हजार नऊशे तीसला.
तीन हजार नऊशे तीस. ह्याच्यात कलर किती मिळतील?
कलर पाच कलर भेटेल.
पाच कलर ना? छान आहे, वेगळं एकदम.
पैठणी छान.
सेल्फमध्ये ना?
पदर बघा, छान आहे. मोराच्या पदर आहे.
हो,
ब्लाऊज सिल्क.
सेल्फमध्येच ब्लाऊज आहे ना?
मोराची बुट्टी.
हो.
कॉन्ट्रास्ट बस. हे एक काढा हे पैठणी
ऑल ओव्हर अशी मोराची बुट्टी आहे. बॉर्डर पण एकदम छान आहे. काय प्राइस आहे मॅम ह्याचे?
सहा हजार आठशेची, सहा हजार पाचशेची तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे. छान आहे, तीन हजार पाचशे एकदम सेल्फमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये पैठणी, कलांजली मीनाकारी बुट्टी.
कलंजली ना? कलंजली आता लेटेस्टमध्ये आहे ना एकदम. पदर आहे हा.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, साडी, मीनाकारी बुट्टी.
हो, छान बुट्टी आहे एकदम. कलर कॉम्बिनेशन पण एकदम छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
तुम्हाला हे सहा हजार आठशेची तीन हजार आठशेला बसते.
तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे.
छान आहे.
मोर बुट्टी.
मोरबुट्टी.
हां ना, सेम
छान आहे मोर असा.
युनिक.
हो, हा पदर आहे.
हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि अशी मोराची बुट्टी आहे.
बुट्टी बघा तुम्ही, बुट्टी.
छान आहे एकदम. ह्याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला सहा हजार पाचशे पन्नासची तीन हजार पाचशे पन्नास.
तीन हजार पाचशे पन्नास.
हम्म.
छान आहे, वेगळं काहीतरी. प्रत्येक ह्याच्यावर मीनाकारी बुट्टी असते, ह्याला मोराची बुट्टी आहे. नाचणारा मोर आहे असं एकदम छान.
हे कांजीवरममध्ये पैठणी.
कांजीवरम ना?
हम्म.
छान आहे.
हे पदर आहे मोराचं. हे ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना?
नवीन कशी.
हम्म, छान आहे बुट्टी पण. अशी कोयऱ्यांची बुट्टी आहे, छोटी बुट्टी आणि कोयऱ्यांची बुट्टी. ह्याच्यावर
तुम्हाला हे आठ हजार पाचशे पन्नासची चार हजार पाचशे पन्नासला बसते साडी.
चार हजार पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास.
छान आहे.
साडी सुंदर.
हम्म, सुंदर आहे.
हे आरी वर्कमध्ये सेल्फ पैठणी बघा, डिझाईन वगैरे.
हो, एकदम छान डिझाईन आहे ब्लाऊजला.
हे तुम्हाला बसेल बसेल दहा हजार सहाशे पन्नासची पाच हजार सहाशे पन्नास.
पाच हजार सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास. ब्लाऊजला फुल वर्क येणार. ते हाताला येणार, ते मागचे गला लटकन वगैरे सगळे.
हम्म, छान आहे.
कलांजली बुट्टीमध्ये.
ऑल ओव्हर अशीच बुटी असणार आहे ना?
ऑल ओव्हर पदर बघा किती सुंदर.
हम्म, छान आहे पदर पण.
आरीवर्कचे ब्लाऊज.
हो,
भाऊच्या
कॉन्ट्रास्टमध्ये आहे ना हे?
कॉन्ट्रास्ट
क्या हो गेला होगा.
गोल्डन कलर आहे, सुंदर साडी, पिंक कलर कॉम्बिनेशन आहे. पदर असते, ऑल बुट्टी अशी असते.
हो.
ब्लाऊज बघा, सुंदर ब्लाऊजची डिझाईन मोराची.
हो, बाहीची डिझाईन आहे, एकदम सुंदर आहे.
मागचे कला लटकन वगैरे सगळे येणार.
असे बॅकचे डिझाईन आहे.
हे बघा, त्याला दाखवा.
हम्म.
बॅकच्या मला मोर आहे, लटकन पण मोराचीच आहे.
हम्म. छान आहे. ह्याची काय प्राईस आहे?
बारा हजार दोनशे ऐंशीचे सहा हजार दोनशे ऐंशी.
सहा हजार दोनशे ऐंशी. छान आहे एकदम.
छान लटकन पण मोरांचं.
तुम्हाला आरी वर्क करायचं म्हटलं तरी दोन तीन हजार रुपये जातात सहज. साडी एकदम छान.
हम्म. झाला. आरीवर्क हे साऊथ इंडियनमध्ये.
साऊथ इंडियनमध्ये ना?
हम्म.
ह्याची काय प्राईस आहे?
हे तुम्हाला बसेल बारा हजार नऊशे पन्नासची सहा हजार नऊशे पन्नासला.
सहा हजार नऊशे पन्नास.
हम्म. बघा साडी
वाव, छान आहे ब्लाऊज एकदम.
खडा.
बॅकचे डिझाईन, हे बॅकचे डिझाईन आहे ना?
हां, बॅकची डिझाईन गला.
आणि हे बाहीचे डिझाईन एकदम छान आहे. आणि साडी पूर्ण गोल्डनमध्ये आहे ना?
साडी पण साडी कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर पण असते साडीला. बघा, प्रिंटेड पदर.
हो, छान आहे. साऊथ इंडियनमध्ये आहे ना हे?
साऊथ इंडियनमध्ये साडी पण.
हम्म. अशी बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे. सुंदर आहे. ह्याची काय प्राईस आहे मॅम?
सहा हजार नऊशे पन्नास.
सहा हजार नऊशे पन्नास.
बारा हजार नऊशे पन्नासची सहा हजार नऊशे पन्नास.
हम्म, छान आहे एकदम.
ठीक आहे,
नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला इथं semi silk, pure silk, South Indian, Banarasi silk एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे.
सगळे भेटेल.
नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.